उत्कृष्ट आरोग्य सेवा उपलब्ध करून देणाऱ्या निर्मला भालेराव यांना आरोग्य विभागाची पदोन्नती. नळदुर्ग येथे उपजिल्हा रुग्णालयाच्या वतीने निर्मला भालेराव यांचा निरोप समारंभ संपन्न. संतुलित समृद्ध जीवनशैली असणं म्हणजे मानसिक आरोग्य असे म्हणता येईल, कारण मन, शरीर, मेंदू हे तिन्ही अवयव निगडीत असल्यामुळे या तिघांत संतुलन असणं खूप गरजेचं आहे. निर्मला भालेराव परखड आहेत, पण आरोग्य विभागात जेवढा जिव्हाळा आहे, आरोग्य विभागाची नाळ जुळलेली आहे. प्रत्येक रुग्णाची काळजी घेणे, हक्काने विचारणे, त्या आजारावर निदान करणे, नातेवाईकाशी आपुलकी निर्माण करणे हे सारं जमतं. खूप चांगल्या पद्धतीने ते आरोग्य विभागासाठी धावपळ करीत असतात. मानवाच्या आरोग्याविषयी समस्या सोडवणे, रुग्णांना मानसिकदृष्ट्या सक्षम राहण्यासाठी सल्ला देणे, आपण आपले कार्य सुव्यवस्थित ठेवणे हा त्यांचा ध्यास होता. त्यामुळेच शासनाने परिसेविका अधिकारी म्हणून पदोन्नती दिली आहे, असे परखड मत नळदुर्ग येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर चंचला बोडके यांनी व्यक्त केले. नुकताच नळदुर्ग येथे निर्मला भालेराव यांना पदोन्नती मिळाल्यामुळे उपजिल्हा रुग्णालयात त्यांचा निरोप समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्या उपजिल्हा रुग्णालयाच्या प्रमुख म्हणून बोलत होत्या. निर्मला भालेराव ह्या गेल्या 25 वर्ष धाराशिव येथे जिल्हा रुग्णालयात, तुळजापूर येथे ग्रामीण रुग्णालयात व नळदुर्ग येथे उपजिल्हा रुग्णालयात आरोग्य विभागात अधिपरिचारिका म्हणून उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे. त्यामुळे भालेराव यांची परिसेविका अधिकारी म्हणून धाराशिव सिव्हिल येथे इन्चार्ज म्हणून नेमणूक केली आहे. डॉक्टर सुरेंद्र मडके वैद्यकीय अधिकारी, doctor Abhijit Bagal, doctor Narsinh Joshi, doctor Manjiri Shingare, उपजिल्हा रुग्णालयाचे कार्यालयीन अधीक्षक धरणे, आरोग्य विभागाचे कर्मचारी राजेंद्र प्रकाश पवार, एक्सरे विभागाचे Santosh Kamble, Umakant Dige lab assistant, Sheetal Chiloba lab assistant, Nirmala Todkari परिसेविका आरोग्य कर्मचारी शायन काझी आदी जणांनी निर्मला भालेराव यांना पदोन्नती मिळाल्यामुळे खूप मोठा सत्कार करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या कल्पनाताई गायकवाड यांनीही शाल बुके देऊन पुढील कार्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी श्यामलताई भालेराव, कोमलताई भालेराव, मंगलताई भालेराव, अमोल भालेराव, प्रवीण जाधव, साहिल मुल्ला, सुमित गायकवाड, शिवा गायकवाड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय वसतिगृह येथील कर्मचारी शिंदे, सामाजिक कार्यकर्ते माने पत्रकार दादासाहेब बनसोडे, नंदा सुरवसे यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना 25 वर्षाच्या कालावधीतील आठवणी जाग्या झाल्या, अश्रू गहिवरले आणि भावनिक झाल्या. नळदुर्ग LIVE न्यूजसाठी बातमी दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग, धाराशिव.